कधी असं झालंय का, तुमच्या आजूबाजूला एक माणूस खूप आजारी होता, डॉक्टरांनीही जवळजवळ आशा सोडली होती आणि अचानक तो माणूस बरा झाला. लोक लगेच म्हणाले, चमत्कार झाला. पण थांबा, खरंच तो देवाचा चमत्कार होता का, की आपल्या मेंदूने आपल्यालाच काहीतरी वेगळंच दाखवलंय? आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण भावना बाजूला ठेवून शुद्ध विज्ञान म्हणजे सायन्स आणि मानसशास्त्र म्हणजे सायकॉलॉजी यांच्या आधारे chamatkar kharach hotat ka या प्रश्नाचं उत्तर शोधणार आहोत. चला तर मग सुरू करूया. भाग एक, चमत्कार म्हणजे नेमकं काय? साध्या शब्दात सांगायचं तर चमत्कार म्हणजे अशी घटना जी आपल्याला त्या क्षणी समजत नाही, जी आपल्या अपेक्षेपेक्षा खूप वेगळी घडते आणि जिचं ठोस कारण आपल्याला लगेच मिळत नाही. पण इथे एक गोष्ट महत्वाची आहे, समजत नाही याचा अर्थ अशक्य आहे असा अजिबात होत नाही. इतिहासात बघा, एकेकाळी वीज म्हणजे इलेक्ट्रिसिटी चमत्कार वाटायची, चुंबक म्हणजे मॅग्नेट जादू वाटायचा आणि रोग बरे होणं म्हणजे देवाची कृपा वाटायची. आज काय झालं? आज त्या सगळ्यांची कारणं आपल्याला माहीत आहेत. भाग दोन, placebo effect. आता एक खूप महत्वाचा आणि सिद्ध झालेला फॅक्ट बघूया. Placebo effect याचा अर्थ काय? तर रुग्णाला एक औषध दिलं जातं, पण ते औषध खरं नसतं, फक्त साधी गोळी असते. पण रुग्णाला ती गोळी खाऊन मनापासून वाटतं, हे औषध मला नक्की बरं करणार, आणि आश्चर्य म्हणजे त्याची तब्येत खरंच हळूहळू सुधारते. ही घटना फक्त अंदाजे सांगितलेली नाही, हे हार्वर्ड मेडिकल स्कूल आणि National Institute of Health U S A यांनी सिद्ध केलं आहे. असं का होतं? कारण मेंदूला विश्वास बसतो आणि मग मेंदू एंडोर्फिन्स आणि डोपामिन सारखी रसायनं सोडतो. हे रसायनं वेदना कमी करतात आणि शरीराला बरे होण्यास हळूहळू मदत करतात. तर याचा अर्थ काही चमत्कार हे श्रद्धेमुळे नाही, तर मेंदूच्या विश्वासामुळे घडतात. भाग तीन, spontaneous remission. कधी कधी असंही होतं, कॅन्सर सारखा गंभीर आजार असलेली व्यक्ती अचानक बरी होते. डॉक्टर याला म्हणतात spontaneous remission. हे खूप दुर्मिळ आहे, पण नोंदलेलं आहे, म्हणजे डॉक्युमेंटेड आहे. महत्वाचं काय, कॅन्सर सारखा आजार कसा बरा झाला हे विचारताच डॉक्टर असं म्हणतात की कारण अजून पूर्णपणे माहीत नाही. पण लक्षात ठेवा, कारण माहीत नाही याचा अर्थ देवाचा चमत्कार झाला असं विज्ञान म्हणत नाही. याचा अर्थ इतकाच, संशोधन अजून चालू आहे. भाग चार, confirmation bias. आता एक खूप साधं उदाहरण. समजा तुम्हाला आधीच वाटतं हा बाबा चमत्कार करतो. आता पुढे काय होतं? एखादी व्यक्ती बरी झाली, लोक म्हणतात पहा बाबा खरे आहेत. पण एखादी व्यक्ती बरी झाली नाही, तर लोक म्हणतात त्याची श्रद्धा कमी होती. म्हणजे बघा, आपण माणसं फक्त त्या गोष्टी लक्षात ठेवतो ज्या गोष्टी आपल्या आधीच विश्वासाला जुळतात किंवा आपण आधीच त्या गोष्टीला मानतो. बाकीच्या गोष्टी आपण दुर्लक्ष करतो. यालाच मानसशास्त्रात confirmation bias असं म्हणतात. हे कोणी मुद्दाम करत नाही, तर आपला मेंदू आपण चुकीचे आहोत हे मान्य करायला तयारच नसतो. भाग पाच, इमोशनल ब्रेन विरुद्ध लॉजिकल ब्रेन. आता स्वतःला प्रश्न विचारा. घरात एखादी व्यक्ती खूप आजारी आहे. डॉक्टर म्हणतात आता शक्यता कमी आहे. त्या क्षणी लॉजिकल ब्रेन म्हणतो पुरावे काय सांगतात, पण इमोशनल ब्रेन म्हणतो काहीही झालं तरी आशा सोडू नको. आणि जास्त करून लोक काय करतात, ते आशेला धरून राहतात. कारण आशा तुटली तर माणूस आतून तुटतो आणि हे आतून तुटणे हे कमकुवतपणाचं लक्षण नाही, तर हे आहे माणूस असल्याचं लक्षण. भाग सहा, विज्ञान नेमकं काय म्हणतं? तर विज्ञान असं कधीच म्हणत नाही की देव नाही, चमत्कार खोटे आहेत. फक्त विज्ञान एवढंच म्हणतं, जोपर्यंत कारण सापडत नाही तोपर्यंत माहिती नाही असं सांगा. विज्ञान प्रश्न विचारत राहतं, घाईघाईने निष्कर्ष काढत नाही. आज जी गोष्ट चमत्कार वाटते, काल ती जादू वाटत होती आणि आज ती विज्ञान आहे. मित्रांनो, आता सगळं एकत्र करून बघूया. काही गोष्टी खरंच आपल्या समजुतीपलीकडे असतात, तर काही गोष्टी मेंदूच्या विश्वासामुळे घडतात. म्हणजे काय, श्रद्धा चुकीची नाही आणि प्रश्न विचारणंही चुकीचं नाही. चूक होते तेव्हा जेव्हा श्रद्धेमुळे आपण प्रश्न विचारणं थांबवतो आणि विज्ञानामुळे भावना नाकारतो. तर खरं शहाणपण श्रद्धा ठेवण्यात पण डोळे उघडे ठेवून आणि प्रश्न विचारण्यात पण माणुसकी न सोडता यामध्ये आहे. मग शेवटी प्रश्न उरतोच, chamatkar kharach hotat ka? तर कदाचित होतात, पण प्रत्येक चमत्कार हा देवाचा नसतो आणि प्रत्येक उत्तर हे विज्ञानाकडे असतंच असं नसतं. आणि म्हणूनच माणूस आजही शोध घेतोय, देवाचा नाही तर सत्याचा. आणि हाच शोध आपल्याला माणूस बनवतो.